मित्रांनो, माझ्याकडे खरं म्हणजे सगळेच मराठी पेपर येतात, हिंदी पण येतात, इंग्रजी पण येतात, पंचवीस एक पेपर येतात. पण आज सकाळी मला आश्चर्य असं वाटलं की एक माणूस आला आणि मला म्हणाला की साहेबांनी तुम्हाला हा पेपर पाठवला. तर मी त्याकडे बघितलं, ओळखीचं नाही वाटलं मला चेहरा. म्हटलं कोणते साहेब? तर त्याने नाव घेतलं. तर म्हटलं अरे मी त्यांना ओळखतो चांगलं, ते शिंदे साहेबांचे एकदम क्लोज टू हार्ट मित्र आहेत, मला माहिती आहे. ठाण्यामध्ये त्यांचं स्वतःचं असं स्थान मान आहे, सन्मान आहे, एका महत्त्वाच्या पदावरही ते होते, आताही ते एका पदावर आहेत. तर त्यांनी हे काय पाठवलंय मला? तर तो म्हणाला सकाळचा अंक आहे. हो बघू काय म्हणजे काय त्याच्यात कुठली बातमी बी बघायची आहे काय वगैरे वगैरे. नाही म्हणे, साहेबांनी सांगितलं फक्त पहिलं पान बघा. बरं म्हटलं, मी तो अंक घेतला, उघडला. हे पान जे मगाशी मी तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवलं आहे ऑलरेडी, ते पान शेतकऱ्यांच्या हिताचे महा हिताच्या महानिर्णयाचे जनक माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस. हा देवेंद्रजींचे कोटी कोटी आभार. शेतकरी बांधवांना आता वीज मोफत, अं, सरकार आपल्या सोबत. खाली आपला आमदार प्रशांत बंब, गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघ. आणि देवेंद्रजींचा इथपासून इथपर्यंत फोटो आणि इथे दोन चिकटवल्यासारखे एवढू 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 एवढूशे एकनाथ शिंदे आणि अजितदादांचा फोटो. काय अर्थ काढणार आता याच्यामध्ये? देवेंद्र फडणवीस हे माझे मित्र असल्यामुळे मी असा शब्द वापरणार नाही. जर ही जाहिरात या बंब नावाच्या उघड्या बंब मूर्ख माणसानी जर त्यांना विचारून दिलेली नसेल, आणि तसंच असेल बहुतेक, ही चमचेगिरी आहे मंत्रिमंडळाचा विस्तारापूर्वीची, त्यामुळे चमचेगिरी करता कदाचित दिली असेल त्यांनी. आणि सकाळ परत त्यांनी पेपर पण याड्यांनी निवडला कुठला, बहुतेक तो तिकडे आता गंगापूर खुलताबाद ते तिकडे त्याच्या इकडे एखाद्या सकाळ खपत असेल म्हणून त्यांनी सकाळ दिला असता. महाराष्ट्रभर पसरायचे असते तर लोकमत दिला असता, what ever it is. पण या बंबनी उघडे बंब करून टाकले की देवेंद्र फडणवीसांना हा एवढा मोठा फोटो छापला त्यांचा एवढे एवढेशे कोपऱ्यामध्ये. पहिली गोष्ट मिस्टर बंब, बंबुड्या, अरे शेतकऱ्यांच्या हिताच्या महानिर्णयाचे जनक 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 जनक. हं हे दोघं काय बाजूला मम म्हणायला बायका बसतात तसे बसले होते काय? या निर्णयाचे जनक ते नाहीत का? हा, एकट्या फडणवीसांचं श्रेय आहे शेतकऱ्यांच्या हिताचा महान महानिर्णयाचे जनक. हो, मग हे काय तिथे वस्तारा घेऊन हजामती करत बसले होते अजितदादा आणि एकनाथ शिंदे, यांचं याच्यात काही योगदान नाही आहे. ही कल्पना मुळामध्ये कोणाची आहे? कोणाची आहे? एकट्याची आहे का? का ती सगळ्यांनी मिळून सामूहिकरित्या मंत्रिमंडळाचा हा निर्णय आहे? बंबू बंबुड्या सांग ना मला. हा, काय नाव आहे त्याचं? प्रशांत अशांत. प्रशांत, तू महाराष्ट्र अशांत करून टाकला. एकनाथ शिंदे आणि अजितदादा ही तुझी जाहिरात पाहून भडकलेत, स्पष्ट सांगतो तुला. काय गरज होती तुला फडणवीसांची वाजवायची, फडणवीस फडणवीसांना अडचणीत आणायची? ए बंब्या, काय गरज होती एवढी मोठा फोटो टाकायची त्यांचा? ते स्वतः चिडले असतील तुझ्यावर, माहित नाही. त्यांनी तुझी खरं म्हणजे आज बिनपाण्याने हजामत करायला पाहिजे की हा काय गाढवपणा केला असतो, माझा फोटो एवढा फुटभर आणि यांचं इंचभर टाकतोस. येड्या, आम्ही तिघं एकत्र आहोत. आम्ही सरकारी जाहिरातीपासून सगळीकडे त्या हातामध्ये विठोबाची मूर्ती नाही तर काहीतरी घेऊन तिघांचा फोटो डोक्याला समान, पायाला समान, सगळीकडे समान येईल याची कडे काळजी घेतो. कोणाचा मोठा लहान होता कामा नये याची काळजी घेतो, एवढ्या करता की तिघांपैकी कोणी नाराज व्हायला नको. आणि तू लगेच जनक बिनक जनक जनक पायाला बाजे. हा, अरे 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 बंब्या, आज वाट लावलीस रे. एकनाथ शिंदेच्या ज्या माणसाकडून मला आला ना, तो नक्की एव्हाना शिंदेकडे तो अंक घेऊन माझ्याकडे जर त्यांनी पाठवला, कारण मी युट्यूब करतो रोज, त्याला माहिती आहे, शिंदेचा मित्र आहे, त्याला माहिती आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या मधलं अस्वस्थता आणि अशांतता आणि प्रक्षोभ हा पोचला पाहिजे म्हणून त्यांनी मला हे पाठवलं ना सकाळी. बंबुड्या, काय रे वाट लावलीस अशी एकनाथ शिंदे यांची, देवेंद्र फडणवीसांची आणि यांची दोघांची वाट लावली. लोकांना मेसेज काय पाठवलास तू? शेतकऱ्यांच्या हिताच्या महानिर्णयाचे जनक, महानिर्णयाचे जनक. ते एकटेच आहेत काय? एकटेच आहेत ते काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री? हा, एक वेळ ते मुख्यमंत्री असते आणि हे दोघं उपमुख्यमंत्री असते आणि तू त्यांना जनक बिनक म्हटलं असतं तर चाललं असतं, का ते मुख्यमंत्री आहेत. उद्या एकनाथ शिंदेचं तू असं टाकलं असतंस तरी चाललं असतं, याचं कारण ते मुख्यमंत्री आहेत, मुख्य आहेत ते, आणि या दोघांचे फोटो बाजूला आले असते. ते स्वतः कधी नाही टाकत. हा, फडणवीस कुरघोडी करत नाहीत का शिंद्यांवर? करतात, जागा वाटपात करतात, तिकीट वाटपात करतात, प्रशासनात करतात, अधिकाऱ्यांच्या नेमणुकींमध्ये करतात, करत नाहीत असं नाही, पण ते त्यांचा आपसात असतं ना डायरेक्ट. तू पब्लिकमध्ये नागडेपणा का करतो रे? पब्लिकमध्ये तुला यांची आबरू लोळवायची आणि यांना बदनाम करायची आणि यांची आपसात लावून द्यायची का तुला? बंबुड्या आपसात लावून द्यायची तुला की फडणवीस विरुद्ध शिंदे विरुद्ध अजितदादा, परत त्याच्यामध्येही कसं कसं रे, कुणी तुला अक्कल कुणी जाहिरात दिली तुझ्या वतीने? डिझाईन रवी संगेकर. अच्छा, रिलीज कंपनी करणाऱ्या कंपनीचं नाव नाही डिझाईन. ओ डिझाईनवाले काय र व्ही संगेकर, तुम्ही त्या बंब्याला पण अडचणीत आणलं की हो. हा, फडणवीसांना तर आणलंच, फडणवीस कुरघोडी करतात, पण हे, हे मूर्खपणाची कुरघोडी आहे. शेतकरी बांधवांना वीज मोफत, सरकार आपल्या सोबत, <laughs> हे अशा जाहिराती टाकतात ना आता इलेक्शनच्या सुमाराला. अरे होर्डिंगवर एखाद्याचा राज ठाकरेचा फोटो नाही टाकला तर मनसेवाल्यांनी होर्डिंग जाळलं होतं आणि तुम्ही यांना सगळं श्रेय देऊन मोकळे झाले. मग हे काय उपटायला बसले होते काय गवत? हम्म? कमाल आहे तुमची बंबुड्या. चेहरा पण काय रे, ती टोपी बिपी काय बघतोय काय? हं? चला इन्कार करा फडणवीस साहेब की या जाहिरातीशी माझा काही संबंध नाही. आणि बंबुड्या माफी मागणार एक जाहिरात टाकून दे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.